तिसरा चमत्कार, रस्त्याला जात असताना मेलेली व्यक्ती जिवंत केली. सविस्तर आपण बघणार आहोत. त्यानंतर चौथा चमत्कार, ज्ञानेश्वरीची रचना केली. पाचवा चरण सोडवत असताना आपण बघणार आहोत. त्यानंतर निर्जीव भिंत चालविली. त्यानंतर संपूर्ण भारत भ्रमण करत असताना कमाल, मस्तक नव्हतं परंतु साधूंना जेवण दिलं होतं. मस्तक नसलेल्या व्यक्तीला, संताला जिवंत केलं. त्यानंतर माऊलींनी स्त्रीचा जो केला पुरुष, स्त्रीचा पुरुष केला. असे अनेक चमत्कार, पाठीवर मांडे बाजले, असे अनेक चमत्कार माऊलींनी त्यांच्या हयातीमध्ये केले. त्यापैकी पहिला चमत्कार, आई बाबा सोडून गेले. आणि जेव्हा आई बाबा देहांत प्रायश्चित्त घेतला, काहीच नव्हतं हो, घरामध्ये झोपडी होती, भिक्षा मागून जीवन जगते. मुक्ताबाईचं वय होतं सात वर्षाचं, सोपान देवांचं वय होतं नऊ वर्षाचं, माऊलींचं वय होतं अकरा वर्षाचं आणि निवृत्तीनाथ दादांचं वय होतं तेरा वर्षाचं. आणि धर्मशास्त्राने निर्णय दिला, तुम्ही देहांत प्रायश्चित्त घ्या. आणि देहांत प्रायश्चित्त घेण्याकरिता आई आई आणि बाबा त्रिवेणी संगम या ठिकाणी गेले. त्या आईने काय करावं, हाता पायातील जोडवे सुद्धा हातामध्ये घेतले आणि दोघेही निघून गेले देहांत प्रायश्चित्त घेण्याकरिता. मुक्ताबाईंनी सकाळी उठावं, मुक्ताबाईने सकाळी उठावं, चूल पेटवावी. अगं आई, या आई तू मला नाही ग आज उठवलं, आई तू काय करते ग, या आई तू कुठे आहेस? आणि आई आवाजच देत नाहीस, आई तू कुठे आहेस मला सांग ना. ए आई, बाबा सुद्धा दिसत नाही, बाबा मला सांगा ना तुम्ही कुठे गेले. आणि आई दिसत नाही, बाबा दिसत नाहीत. मुक्ताबाई गेल्या गुरु दादा जवळ. ए गुरु दादा, ए गुरु दादा, ए निवृत्तीनाथ दादा तू कुठे आहेस? अरे उठ ना, आई दिसत नाही. ए निवृत्तीनाथ दादा, ए गुरु दादा, आई बघ ना कुठे गेली, मी पाहिलं कुठेच नाही मला दिसत. निवृत्तीनाथ दादानी सोपान देवांना आणि ज्ञानेश्वर महाराजांना उठवलं. चारही भावंड त्या झोपडीच्या आजूबाजूला बघतात. आई, या आई तू कुठे गेली का आई? बाबा तुम्ही दोघेही कुठे गेले?
जो भेटेल त्याला विचारत होते, आई दिसत नाही, आमच्या आईला कोणी बघितलंय का हो, आमच्या बाबांना कोणी बघितलंय का हो? कोणीच दिसत नाही. गावात फिरून आले, जो भेटेल त्याला विचारायचे. जड अंतकरण झालं. आणि निवृत्तीनाथ दादाने चारही बालकांना सांगितलं, आपण आता घरामध्ये जाऊ. आणि त्या घरामध्ये विठ्ठलाची एक मूर्ती होती, त्या मूर्तीजवळ गेले आणि त्या मूर्तीजवळ दोन पत्र लिहून ठेवली होती. एक पत्र होतं धर्मशास्त्राच्या नावाने, दुसरं पत्र होतं निवृत्तीनाथ दादांच्या नावाने. आणि ते पत्र निवृत्तीनाथ दादाने वाचायला घेतलं आणि निवृत्तीनाथ दादांच्या पायाखालची जमीन सरकली. माझी आई, आमची आई, वय होतं तेरा वर्षाचं, अकरा वर्षाचं, नऊ वर्षाचं आणि सात वर्षाचं. आमच्या आई बाबा आम्हाला सोडून गेले. गुरु दादा तू काय वाचतो रे? मुक्ताबाई जवळ गेली. ए गुरु दादा तू काय वाचतो रे? ए गुरु दादा सांग ना त्या पत्रामध्ये काय लिहिलंय? मुक्ते मी काय सांगू या पत्रामध्ये काय लिहिलंय? ए मुक्ते, आपले आई बाबा आपल्याला सोडून गेले. मुक्ताबाईने त्या निवृत्तीनाथ दादांना मिठी मारली. आमचे सोपानदेव आले, आमचे ज्ञानदेव आले, एकमेकाच्या गळ्यामध्ये पडले, रडू लागले. आई बाबा तुम्ही आम्हाला सोडून गेले, आम्ही काय करू, कसं जीवन जगू? आणि आमचे ज्ञानेश्वर महाराज त्या झोपडीमध्ये असलेली एक झोली घेतली आणि त्यांच्या मुखामधून शब्द बाहेर पडले, अवघाची संसार सुखाचा करीना, आनंदे भरीना.